चे शतक व्यर्थ. मित्रांनो, I P एलचा ई क्लासिको मुकाबला चेन्नई सुपर किंग्स आणि मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला गेला. पहिली बॅटिंग करताना चेन्नई सुपर किंग्सनी दोनशे सहा धावा केल्या. धावांचा पाठलाग करताना मुंबई इंडियन्सची टीम एकशे शहाऐंशी धावा करू शकली. चेन्नई सुपर किंग्सच्या टीमने हा सामना वीस रन्सनी जिंकला. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडून ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे आणि महेंद्रसिंग धोनी यांनी चांगली पारी केली. ऋतुराज गायकवाडने एकोणसत्तर धावा केल्या, शिवम दुबेने सहासष्ट धावा केल्या, धोनीने वीस धावा केल्या. तर चेन्नई सुपर किंग्सनी मुंबई इंडियन्ससमोर दोनशे सहा धावांचे टार्गेट ठेवले होते. चेस करायला आलेली टीम मुंबई इंडियन्स यांनी सुरुवात चांगली केली, परंतु नंतर मथिशा पथिराना गेममध्ये आला. त्यांनी मुंबईच्या खेळाडूंना गारद केले. त्यांनी मु चार विकेट्स घेतले. ईशान किशन, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा आणि रोमारियो शेफर्डला तंबूचा रस्ता दाखवला. मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्माने शतक केले, परंतु तो शतक व्यर्थ ठरले. बाकीकडून त्याला साथ भेटली नाही. एका एक सगळे फलंदाज आऊट होत गेले आणि रोहित शर्मा एकटा झुंजत राहिला. तरी त्याने हंड्रेड केले आणि मुंबई इंडियन्सला एकशे शहाऐंशी धावापर्यंत नेले. मुंबईकडून आणखी तिलक वर्माने एकतीस धावा केल्या. टीम डेव्हिडने देखील एक दोन षटकार लागवले, तेरा धावा केल्या. तर चेन्नई सुपर किंग्सकडून मथिशा पथिरानाने चार विकेट्स घेतल्या आणि मुस्तफिजुर रहमान आणि तुषार देशपांडे यांनी प्रत्येकी एक एक विकेट घेतली. तर मित्रांनो, रोहित शर्माचे हंड्रेड व्यर्थ गेले, त्याचा काही मुंबई इंडियन्सला उपयोग झाला नाही. परंतु रोहित शर्मा फॉर्ममध्ये आला आहे आणि त्याचे डगआउटमध्ये देखील त्याची तुलना स्तुती करत होते सर्वजण आणि रोहित शर्माचे फॅन्ससुद्धा काफी खुश आहेत. स्टेटसवर स्टेटस येत आहेत रोहित शर्माचे आणि रील्स व्हायरल होत आहेत.